नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आहे 10 मे 2024 म्हणजे अक्षय्य तृतीया. सर्वात प्रथम तुम्हाला मी देत आहे अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा. आपण पाहत आहोत अक्षय्य तृतीया पूजा विधी. अक्षय तृतीयेमध्ये अक्षय कलशची पूजा केली जाते, म्हणजे लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. प्रथम पाहूया आपण अन्नपूर्णा मातेची पूजा.
श्री अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जप करत आपण अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची अखंड तांदळावर स्थापना करून घ्यायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. गजरा घालून घ्यायचा आहे किंवा फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवीच्या मूर्तीवर धान्य अर्पण करायचे आहे. देवीची मूर्ती ही खांद्यापर्यंत झाकत नाही तोपर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचे आहे. धान्य अर्पण करताना ते मोजायचे नाही. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर धान्य अर्पण करताना श्री अन्नपूर्णा देवी नमः, श्री अन्नपूर्णा देवी नमः हा मंत्र सतत कायम आपल्या मुखात असला पाहिजे. जोपर्यंत देवीची मूर्ती खांद्यापर्यंत तांदळाने झाकत नाही तोपर्यंत आपण धान्य अर्पण करत राहणार आहोत. नंतर आपल्याला जल म्हणजेच पाण्याचीही पूजा करायची आहे. एका भांड्यात आपल्याला पाणी भरून घ्यायचे आहे, तर कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. फूल, अक्षदा, हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. देवीला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ही पूजा तुम्ही स्वयंपाकघरात 15 ते 20 मिनिटं अशीच ठेवून नंतर उचलून घेतली तरी चालते. अभिषेक केलेले तांदूळ तुम्ही थोडे पक्ष्यांना खाऊ घालायचे व उरलेले तांदूळ आपल्या घरातील तांदळात टाकून घ्यायचे आहे आणि कलशातील पाणी तुम्ही पिण्यासाठी किंवा स्वयंपाकघरासाठी सुद्धा वापरू शकता.
करा केळीचं पूजन. बऱ्याच जणांना करा म्हणजे काय, केळी म्हणजे काय हेच समजलं नाही. मातीच्या भांड्याचं जे वरचं तोंड आहे ते लहान आहे आणि खालचा जो भाग आहे तो डेऱ्यासारखा मोठा आहे, तर त्यांना म्हणतात केळी. आपल्या घरातील एखादी स्त्री निधन पावलेली असेल तर तिच्या नावाने ही मातीची केळी पूजण्याची पद्धत आहे आणि जो पुरुष निधन पावलेला असतो तर त्याच्या नावाने इथे हातात तुम्ही बघू शकता तर तसा करा पूजण्याची पद्धत आहे.
अक्षय तृतीया हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजनही करतात. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय असे असते. म्हणजे असा समज आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेंच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्याला होणाऱ्या त्या देवतांच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही. पूजा करण्यासाठी, पूजा मांडण्यासाठी आपल्याला इथे एक पाट लागणार आहे. पाटावर कुठल्याही हलक्या रंगाचे वस्त्र घालू शकतात किंवा पांढऱ्या रंगाचेही घालू शकतात. त्यानंतर एका पत्रावळीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी गहू घ्यायचे, कारण आपण जेवढे जास्त गहू घेणार आहे, कारण आपल्याला जे आपण उदक कुंभ करणार आहे ते आपल्याला गोरगरिबांना दान करायचे, त्यामुळे आपल्याला अन्नदानाचेही पुण्य लाभेल. त्यामुळे गहू घेताना थोडेसे जास्तच प्रमाणात घ्यावे. तर इथे मी पाण्याने भरलेली मोठी घागर म्हणजे केळी घेतली आहे, ती आपल्याला त्या मधोमध गव्हामध्ये ठेवून द्यायची आहे. केळीमध्ये पाणी भरताना आपल्याला ते पाणी गळ्यापर्यंत येईल असे भरायचे. त्यानंतर मोठ्या केळीला आपल्याला यज्ञ कंकण म्हणजेच रक्षासूत्र विषम संख्यामध्ये बांधायचे आहे. इथे तुम्ही यज्ञ कंकण 3, 5 किंवा 11 अशा पद्धतीनेही बांधू शकतात. पाणी भरून झाल्यावर आपल्याला त्या कलशामध्ये एक सुपारी टाकायची आहे, तसेच एक चांदीचं नाणं टाकायचे, अक्षता, फूल आणि आंब्याचे डहाळ लावायचे. ज्या ठिकाणी आंब्याचे डहाळ लावण्याची पद्धत नसेल तिकडे नाही लावले तरी चालेल. ज्यांच्याकडे आंब्याचे डहाळ लावण्याची पद्धत आहे त्यांनी आंब्याचे डहाळ लावले तरी चालतील. त्यानंतर छोटा कराला आपल्याला तसेच यज्ञ कंकण 3, 5 या पद्धतीने गुंडाळून घ्यायचे आहे. त्यानंतर तो करा आपल्याला त्या मोठ्या केळीवर ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर करावर आपल्याला थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ घालायचे आहे.
कलशाला पूजा करताना आपण खालून वरती करतो, तसेच आपल्याला पितरांची पूजा करताना वरून खाली बोटे ओढायची आहेत. कलशाला गंध लावताना पूर्वेपासून सुरुवात करायची आहे. असे चारी दिशेच गंध लावून घ्यावा. तसेच गंधावर काळे तीळ व तांदूळही लावे. पितरांची कुठलीही पूजा करताना काळे तीळ आणि तांदळाचा अवश्य वापर केला जातो. त्यानंतर वरच्या करामध्ये म्हणजे छोट्या कुंभामध्ये आपल्याला आंब्याचं फळ ठेवायचे. काही ठिकाणी सांजोरे ठेवल्या जातात किंवा खरबूजही ठेवले जाते. या भरलेल्या घटाचे असे स्वरूप मानले जाते, म्हणजे घटाच्या खालचे धान्य ते म्हणजे ब्रह्माचे स्वरूप मानले जाते. घटाचा मधला कुंभ म्हणजे विष्णूचे प्रतीक मानले जाते. तसेच घटाचा वरचा छोटा कुंभ म्हणजे शंकराचे प्रतीक मानले जाते. असे आपल्याला त्रिदलाचे पूजन करायचे आहे. त्यानंतर घटाला हार घालून तसेच दीप धूप ओवाळून त्या घटाची आपल्याला पूजा करायची आहे. ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हणून घटाला नमस्कार करायचा आहे. पितरांची कुठलीही सेवा करताना पितरांचा दिवा लावताना आपल्याला एक वातीचाच दिवा लावायचा आहे. त्यामुळे आजच्या पूजेला आपल्याला एक वात करूनच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पितराचे स्मरण करून आपल्याला त्या घटासमोर नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, पुरणपोळी, आमरस या दिवशी केला जातो, त्यामुळे त्याचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी या दिवशी आपण आंब्याचा फळाचाही नैवेद्य दाखवू शकतो. त्यानंतर आंबे खाण्याची सुरुवात करू शकतो, अशी प्रथा आहे. त्यानंतर आपल्याला पितरांचे स्मरण करून माझ्याकडून, माझ्या पत्नीकडून, माझ्या आई वडिलांकडून ज्यांच्याकडून काही चूक झाली असेल, तुमचे काही करायचे राहिले असेल तर आम्हाला क्षमा करा आणि जे काही करायचे असेल ते आमच्याकडून करून घ्या. त्यासाठी आम्हाला कळेल असे संकेत देऊन बुद्धी, शक्ती, संधी आणि मार्ग द्या. तुमच्या सगळ्या इच्छा अतिशय शांतपणे आमच्याकडून पूर्ण करून घ्याव्यात. तुम्हाला शांती, मुक्ती, सद्गती, मोक्ष प्राप्त होऊ दे आणि त्यासाठी आवश्यक अशा गोष्टी आमच्याकडनं करून घ्या, अशी आपल्याला मनामध्ये प्रार्थना करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पूजा ज्यांच्या घरातील स्त्री गेली असेल त्यांनी केळीची पूजा करावी, म्हणजे मोठ्या घटाची. तसेच ज्यांच्या घरातील पुरुष गेले असतील त्यांनी कराची म्हणजे छोट्या कलशाची पूजा करावी किंवा ज्यांच्या घरातील स्त्री पुरुष दोन्ही जर गेले असतील तर त्यांनी मोठ्या घटावर छोटा घट ठेवून पूजा करावी, म्हणजे केळीवर करा ठेवून पूजा करायची. तर ही पूजा तुम्ही कोणत्याही दिशेस मांडू शकतात. पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. जो नैवेद्य घटासमोर ठेवणार आहे तो आपल्याला कावळ्याला, गाईला किंवा कुत्र्यालाही देऊ शकतात.
या दिवशी तुमच्या घरातील कोणी सवासीन स्त्री गेली असेल तर एखाद्या स्त्रीस बोलून जेवायला बोलू शकतात किंवा पुरुष गेला असेल तर पुरुषासही जेवायला बोलू शकतात. जर घरातील दोन्ही गेले असतील तर एका जोडप्यास जेवायला बोलू शकतात आणि त्यानंतर हे उदक कुंभ पत्रावळीसह उचलून एका गरीबास दान करायचे किंवा ब्राह्मणासही दान केले तरी चालेल. उदक कुंभाचे दान करताना आपल्याला अक्षय तृतीये दिवशीच दान करायचे आहे. या दिवसात उन्हाळा फार कडक असल्यामुळे तुम्ही पितरांसाठी छत्री, चप्पल, माठ ह्याही गोष्टींचे दान करू शकतात. जे आपण आपल्या आजच्या दिवशी करणार आहे ते आपल्या पितरांना मिळत असते. त्यामुळे आपले पितर संतुष्ट तृप्त होऊन त्यांचे उन्हापासून रक्षण होते. त्यामुळे आपले पितृ तृप्त होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने आपल्या सर्व कामात यश, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त होते. म्हणून आजच्या दिवशी केलेले दानाचे पुण्य अक्षय प्राप्त होते आणि ते कधीही संपत नाही. तसेच संध्याकाळी दक्षिण दिशेस बसून दिवा लावून पितृ अष्टकाचे वाचन करावे. तर अशा प्रकारचे दानधर्म नैवेद्य त्या दिवशी पितरांसाठी दाखवा आणि आपल्या पितरांना मोक्ष मिळवा.
मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद मित्रांनो.